बाहेर बाहेर आंघोळीला पाणी टाकलंस का तू?
नाही टाकलं.
काम नाही टाकलंस?
काय एक दिवस नाही टाकलं म्हणून काय झालं?
तुला माहित नाही का मला बाहेर जायचंय म्हणून?
तू झोपशील 12-12 वाजेपर्यंत.
झोपची मारावर तू बायको कशाला?
मग काय पाणी टाकायला असती काय? तुम्ही काय लहान लेकरूच का काय?
हा लहान लेकरू मारायचं नाही बघ, तू सांगायला लागलो मी.
मग लहान लेकराच्या वरच करायला लागलात ना मग.
काय लहान लेकरावर तू आला, तुला जर बोलली का टप्पू तर खाली पाहिजे मग तुला.
कस काय पाडतान? काय कधी आणली 5 रुपयाची वस्तू आणली का मला कधी?
कसं काय पाडता म्हणजे? काय 5 रुपयाची होत तू काय लग्नाचीच का बिगर लग्नाची सांगायला लागलीस तुम्हाला?
लागले सांगायला. लग्नाचं नाव काढायचं नाही.
हा लग्नात नाव काढायचं नाही म्हणजे या बाप देऊ बसला काय तू?
जा तू जा, तुम्ही तुमचं आंघोळ करा. काम बघू द्या माणसाला.
हो तुम्ही तुमची आंघोळ करा. कुठं चाललीस तिकडे? मला पाणी टाकू तू सांगायला लागलो आंघोळ करायची.
नाही टाकणार मी.
कसं काय आंघोळ टाकीत नाहीस तू? मला आंघोळ करायची,
तुम्ही काय लहान लेकरूच काय? टाळ भरू काय आता तुमची?
बाहेर जायचे मग तू सांगायला लागलो मी. नादी नको लागू मला.
हा जा, जिकडे जायचं तिकडे जा. एका पकडणी झाली असते मला.
हा
जा तिकडे तिकडे, जिकडे जायचंय तिकडे
पकडीने हाणीत असते म्हणजे काय हे करायला लागली नाटक तू?
जा. मला लय मोठे काम आहे, तुम्हाला कपडे धुवायचे, धुणं धुवायचंय.
मग मला पाणी टाकीत नाहीस का तू आता?
नाही टाकीत मी.
कम टाकीत नाहीस
किती दिवस झालं तुम्हाला म्हणलेलं मी, आठवतंय का काही?
काय?
मला बांगड्या नाहीत काय नाही, आहे का माझ्या हातात काही?
आज तुला 8 दिवस बी झाला का बांगला ती कधी आताच भरलं तर 8 दिवसाखाली.
कधी आणल्यात? लाज वाटते का थोडी तरी?
हो लाज वाटते का तुला?
मला आंघोळ करा ना, आंघोळ कर.
तुम्हाला पाणी टाकायलीस का नाही? एकच सांग.
नाही टाकणार मी.
काम टाकीत नाहीस तू?
कशामुळे टाकू मी?
हा
का मी जे म्हणले ती गोष्ट आणतात का तुम्ही?
का कोणत्या आली ना सांगू तुम्हाला गोष्ट?
कोणची आणली नाही मग?
हा काय आणत नाही म्हणजे?
काहीच नाही आणली तुम्ही. हाय का हाय का हातात बांगडी ना पायात जोडवे? उद्या संक्रांत आली.
आणि तुला आता दिवस झाला नाही ना बांगड्या भरल्या 8 बी दिवस सांगायला लागलीस. अच्छा जोडलं घाण तुला तुला माहित नाही का?
घांडुले मग तुम्हीच ठेवल्यात ना, तुमच्याच पाय ठेवल्यात ना मी.
मग आता काय घरात काय खायला लागत नाही का? कामाला जातो तर त्याच्यात नाही भरती होत, मग तुला काय जायचं नाही कामाला?
2 दिवसाची भाकर एकदा खाते, माहित नाही काय?
2 दिवसाची भाकर एकदा खाते काय तू? एकच महिना सांग बरं मला.
काय कधी आणलं का मला तुम्ही?
काय आणलं नाही तुला?
कधी घरात आहे का भाजी भाकर आहे का कधी?
काय आणलं नाही? काय कालचा बाजार नाही का केला मी?
कधी केलाय?
नाही करून बी म्हणायला लागले.
एक तर कामाला जात नाही, 10 रुपयाला पैसे लागत आहेत.
हा बाजार आणून दिला मी, बाहेर गेलो की कुठून खायचंच माझ्या म्हणजे.
आम्ही काम करतो तर आता खातात ना.
हा पैसे मटण आणलं अर्धा किलो खाल्लास तू.
कोणी खाल्लंय?
तू नाही कुणी सांग तू कुणी फळ काढलं ते?
काय काय कसं बोलायला लागलं बिनकामाचं?
हा काय कसं बोलायला लागला सांगायला लागली.
हा काय नवरदेव नवर नाही म्हणून काय केलंय तुम्ही? काय म्हणलात?
मटण खाल्लेलं म्हणलं अर्धा किलो तू खाल्लं असं कुणी खाल्लं?
कुणी खाल्लंय? तुझ्यासाठी तर ठुलता ना.
भुकीचं जात पाहिजे मग तू.
जास्त बोला की नड दाबीत असे बघा आता.
हान बरं तू
हान बरं तू माझ्या नाद नका लागू बरं का, मला लय मोठे काम आहेत.
तू बुकीचं जात नाही पाडायचं, उगाच नको साईन दाखवायचं कोणासमोर.
हो मी बी पुढीच असते मग.
काय म्हणलीस?
काय म्हणलीस काय? हाय का नुसत्या नावाला नवरदेव आहे तुम्ही? हाय का कधी तुम्हाला दारूला पैसे लागत आहेत, पुडीला पैसे लागत आहेत, सगळ्या गोष्टीला तुम्हाला पैसे लागत आहेत.
हा मग आणून कोण घालते तुला?
कोण आणून घालताय?
हा
आम्ही 4-4 रुपये कमी तेव्हा आम्ही खातो.
कवा गेलीस तू कामाला?
कवा गेलीस तू?
कवा गेलीस कामाला तू सांग बरं.
का डोळ्यात काय खाचडा गेलते काय?
आणि मी तर आणून घालतो म्हणून पोटभर जीवाला खातीस.
लाज तरी वाटते का थोडी तरी तुला?
हा
ए बरं जा बरं, तुम्हाला नाद नको लागू का?
तू आलं तुला ते बोलायला लागली.
हा बोलन मी.
काय बोलाय?
माझ्या समोर हट्ट करू नका बरं का, मी आता सांगायला लागले.
काय करशील तू?
बकेटच घालत असते डोक्यात. उठा बरं इथून, उठ.
तू मग हाणतीस काय मला? हाणतीस तुम्हाला?
हा हाणीन.
100 लोकांमध्ये लग्न लावले. हा हाणायचं नाही आता करू नको बघ, तू सांगायला लागली.
हाणायचं नाटक हाणतेस काय म्हणजे हाणीत असते.
हाणतीस काय तुम्हाला? अच्छा रोय माझ्या घराच्या बाहेर.
काय होय माझ्या घराच्या बाहेर?
हा
गुडघे ठेसून खात असते मी, नखरे नाही करायची माझ्यासमोर.
काय गुडघे चिटून खायचे मी तुम्हाला बघ किती नाही हाणतेस. चल माझ्या घराच्या बाहेर वळ.
हो हानी
माझ्या घराच्या अजिबात घरामध्ये राहायचं नाही बघ, तू सांगायला लागलो मी.
नाही राहणार, जाय.
हा काय नाही, चल मग वा घराच्या बाहेर.
ए निघ तू तुझं.
टाक म्हणलं पाणी तर एक टाकी नाही गेली, पुन्हा नाटकं करायला लागली वरची वर.
हो काल फायदा झालाच ना तुला आंघोळ घालायला.
काय रे पाय आज नवरा आहे का कोण आहे मी तू? काय म्हणली अजून तू?
काय म्हणलीस म्हणजे ऐकलं नाही काय?
हा
तुझ्या गुडघे ठेसून खात असते, तुला चालत असते, मी खात असते अर्धे.
मग ह्याच्याकरता लग्न केलंस का तू?
नाही तू ह्याच्याकरता केलंस का काय?
ये फोन गुरु गुरु बाता करीत होतीस तू.
कोण गुलगुल करीत होत?
कोण लग्नाच्या आधी काय जे फुटा सांगायला लागली घराच्या बाहेर वळ.
गपाय दीड फुट्या, लय नको बोलू.
अजिबात माझ्या घरामध्ये जायचं ना, बाहेर वळ.
ए सरक आहे अंगाला हात नाही लावायचं. सरक, जास्त टाटर केलं तर बकेटीचं मुडकं कोमेन.
कोण बरं
सणासुदीचा हे नको लावू बरं का घरात नाट उगाच.
आज तू नवऱ्याला अपमान करायला लागली तू सणासुदीचा, पुन्हा तूच म्हणते सणासुदीचा नको नाटकं करू.
कायच नाव रस रे तू हाय का?
हा कशात नवरास तू?
ए जाय बरं तू तुझं सणासुदीचं नको करू.
लोकायला गावात उगाच आला करू नको बघ, नाही तर अजून तो बुकीच्या दात पाडीन बघ. हाय तेवढे आलेले.
मी बी बुकीचा दात पाडीत असते मग.
हा तू सांगायला लागलो मी.
जानिक आंघोळ बिंघोळ कर आणि एक काळ पांढरं कर तू जिथं करायचं तिथं.
आणि टाकलंस का पाणी आंघोळीला?
ए निघ तिथं.
चांगली आंघोळ कर, हे कर.
सणासुदी सांगायला लागले बरं का, काय करू नको बघू का.
काय करणार तू? हा काय करणार सांग ना मला.
चांगलं सांगायला लागले बरं का.
चांगलं सांगायला लागले, चांगलं सांगायला लागले, सांगायला लागली.
भीतीतच कोंबीर बघ, नखरे करू नको. चल निघ तुझं तुझं.
हो भेटीचं कोंबडी तुला बांधून बसलीस, भीत सांगायला लागलीस. माया मुलं झाली ते भीतर सांगायला लागलो तू भीतीच कोंबडी.
ए जाय ना तिकडे तुझं. हा मागून लात घालता वर थोबाड घेऊन पडशील. निघ तिकडे.
आणि मी कसा मारेन, मी कसा मारेन?
निघतोस का? निघतोस का?
निघतोस का?
जाय तो तोंड तिकडे कर.
आता जाय निघ माझ्या घराच्या बाहेर, अजिबात थांबू नको मग माझ्या घरामध्ये.
चल निघ. काय म्हणलास मला? घराच्या बाहेर निघ.
हो घराच्या बाहेर निघ म्हणलं तुला.
बर बघू मी निघा ना तुला काढेन.
हा मग काम नाही का?
थांब फक्त माझ्या बापाला फोन लावू दे एकदा.
मग स्वतः घर बांधलेलं माक असताना मी.
हो माझा बाप आला ना बघू. नाही तुझे एक घाव दोन तुकडे करायला लागला ना बघ मग तुझी चिरवीतेच रे मी.
जाय कर मोबाईल आणि इकडे म्हणाल.
लय चढली तुला थांब. ऐ सोडाय मोबाईल, सोडाय.
मोबाईल मोबाईल म्हणतोय तुला. आता माझा मोबाईल आहे ना, आज ना माझा मोबाईल आहे, तो माझा मोबाईल आहे ना, आज तो माझा मोबाईल आहे ना.
ऐ सोडाय मोबाईल, मोबाईल सोडाय. तू सांगते बरं का, मोबाईल सोड. अरे मोबाईल सोड ना.
आणि
तुझी फिटायला लागली ना बघ ना, तुझा गिन्यान कुठे आहे?
आज तू धरायला लागलीस तशी वाढायला लागलीस.
का तुझ्या लुगील धरला होता काय मी?
हा हाताला धरलं नाहीस काय?
गिन्यान गेलेले हाताला धरलाय मग काय तू? काय लाज बीज आहे का नाही थोडीशी?
मरदलाच आहे का पुन्हा? हाताला धरलं सोडलं ते लुंगी फिटली.
मला बाहेर निघायला. बरं तू काय म्हणणार आता? तुला माझ्या बापाला फोन लावू द्यायचा आहे का नाही?
अरे तुझ्या बापाला फोन लावतो, तुझ्या बापाला ह्या लाव की फोन,
वहिनी, अय,
काय?
माझ्या बापाला फोन.
अरे सकाळी सकाळी सणासुदीचं काम भांडण लावले तर तुम्ही.
अरे मी ह्याला नुसतं म्हणलं.
अय नरसा तोंड्या काय तू इथं?
ए माझ्या मित्राला बोल नको बघ.
ए गपाय
हा त्या माझ्या जीवला मित्र आहे.
अय बरं ऐक वहिनी, मला वाटलं माझ्याच घरी काय की सकाळी सकाळी, पण इथं इथं आलेच माझ्या मित्राच्या इथं बी.
असा नका काय मग कशाला इथं निघाला? जा ना तिकडे मग.
बरं ऐक, माझ्या बायकून 5 बाराची अंगठी केली मला, तुला काय?
आज तुला त्या 5 बाराची अंगठी केली,
गिराय ठेंगण्या घे घे शिकतोय
हा
अरे हिने तर मला काहीच नाही केलं.
याच्याकडून मित्राकडून जरासं.
हिने त्यांनी त्याच्या बायकोने अंगठी केली त्याला.
माझ्या बायकून केली.
तुला काय केलंस मला? बघ बघ.
अय काय तोंडाचे काय आगेमध्ये राखेल टाका आलास काय? जाय की नाही
बघ बघ,
ए त्याला काय तुम्हाला म्हणू नको बघ, त्याच्या बायकून त्याला अंगठी केली, तो मला काय केलं?
तिकडे जाय. माहिती तुझी बायको माहिती तू माहिती तुझी खानदान माहिती मला सगळे.
हा
मला यावं का नाही यावं की आमची इज्जत इथं बेइज्जत केली आहे ना.
जाय ना मग तिकडे, कशाला आलास इकडं?
काय कशी बायको केली श्रोता?
हा तू इथं इथं तिथं बे इथं केली पण मला हाणायली होती ना ती येतो.
मला चांगलं सांगायला माझ्या बायकून अंगठी केली म्हणून
घाल
मग तुला
तर मलाच म्हणायला लागली.
ना मग तीच टाक ना चुलीत, जाय निघ.
आणि तेवढं त्यांना मा बायकोनी काय देणं व्हायचं नाही, ते
वा
काय वा?
बातात नुसती मारण्यावर आहे.
नुसती भाता मारायला लागली.
काय तर.
कशाला केली बाबा?
ओय
हाकलून दे ना हिला, हाकलून दे. बघ ना माझ्या बायकून अंगठी केली.
होय थांब थांब थांब, वहिनीने आमची केली काही
हो
ए बघ रा इकडं.
बाबा किती चांग.
अरे यार बघ
अवदासा कशाला अंगठी केलीस फेकून?
ए बाय
बघ त्या
पुढचं बोल नको बघ.
काय पुढचं बोल नको जात.
बायकोला देखवाना म्हणून अंगठी फेकून दिली तिने.
ए नरसाळ्या जाय तिकडं, जिकडं जायचंय तिकडं.
अरे लय बाबा ती शैतान का काय माझ्या आदल्या जन्मी ती.
अरे हान तिला मी आहे, हान
ए
हाणू का?
हान
नरसाळ्या लय नको बोलत जा
हाणू
हान
पुढं.
हाणू
मी आलो अंगठी घेऊन.
माग सरक, नखरे करू नको बघ.
काय नकऱ्या कर नको,
चल माग,
तुम्हाला पुन्हा नकऱ्या शिकवायला लागलीस का?
माग सरक.
हा
लय नाही बोलायचं पुढे येऊन.
तुला असा मारेन काय तुझा बाप आला तरी भेणार नाही पुन्हा.
मी बी मारीन, येऊ दे माझ्या बापा.
चांगली अंगठी दिली राव तिनं मला.
माणूस संक्रांती आली हे ते कुठे जाऊन बसले काय माहिती. काय करायला तिथं?
काय नाही इकडे आलतो.
कशाला आला तिथं?
काय यांचे भांडणं लागले होते ते सोडवायला.
किती सापडाले मी तुम्हाला, दोन घरी जाऊन आले.
काय असते ग, यांचे भांडणं लागले होते, मग यांचे भांडणं सोडवायला आलतो मी, सोडवायला आलतो.
काय करायला इथं पण? मग तुम्ही का सोडवायला आलात का? आपल्या घरचं नाही बघायचं आणि दुसऱ्यांचं काय बघायचंय
तेच नाही, तू तर तुझ्या तर जीव आहे का माझा, पण कसं असते, पण बाहेर बी मला बघावं लागते ना.
मग? चला लवकर घरी.
हो ते बघ ना, ती कशी भांडली बघ ना त्याला.